पांढरी तूर आहे.
कार्ड त्याच्याकडे राहू द्यायचं आहे का? कार्ड कार्ड त्याच्याकडे राहू द्यायचे सागरकडे.
बावन्न, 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 त्रेपन्न, पंच्याहत्तर, पंच्याहत्तर.
बघू शकता हा जो माल याची बीट आहे, सुपर माल एकदम मिल चलन. डाळीसाठी याची खरेदी हो राहिली, डाळीसाठी खरेदी आहे.
शहात्तर, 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 सत्याहत्तर, सत्याहत्तर,
त्र्याहत्तर सत्याहत्तर चालू आहे.
सत्याहत्तर, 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 सत्याहत्तर.
हा जो माल याला त्र्याहत्तर सत्याहत्तर बाजार लागलाय, त्र्याहत्तर सत्याहत्तर. बघू शकता हा जो माल याला त्रेसष्टशे बारा बाजार भरला आहे, त्रेसष्टशे बारा, सहा कट्टे होते आणि ओलावा याच्यामध्ये हिरवा दाणा आहे. तिरेसष्ट बारा बघू शकता, तिरेसष्ट बारा ओलावा होता, हिरवा दाणा आहे.
ग्यारह ग्यारह बावीस कट्टे
बावीस कट्ट्याची बीट आहे.
ग्यारह ग्यारह हा ग्यारह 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 बारा तेरा चौदा पंधरा सोळा पच्चीस छब्बीस पचास एकावन्न पंच्याहत्तर शहात्तर ब्याण्णव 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 पैसष्ट सौ एक दो ग्यारह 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 पैसष्ट सौ ग्यारह राष्ट्र ग्यारह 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 बारा तेरा चौदा पंधरा सोळा सत छेसष्ट सौ छियासठ सौ छियासठ सौ छियासठ सौ छियासठ छियासठ सौ
बघू शकता हा जो बीट आहे
छियासठ सौ छियासठ सौ हा पा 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 छियासठ सौ छियासठ सौ छियासठ सौ एक जणी छियासठ सौ छियासठ सौ
बावीस कट्टे. हा जो
एक छियासठ सौ दो छियासठ सौ तीन पाच रुपये भाव माप लगाव.
हा जो माल याला सहासष्टशे बाजार भाव लागला आहे, सहा हजार सहाशे. बघू शकता माल आणि यात हिरवा दाणा होता, थोडं मॉइश्चर पण होतं यात, हिरवा दाणा व मॉइश्चर, त्यामुळे भाव कमी लागला, सहा हजार सहाशे. पासष्टशे चालू आहे.
उनतीस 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 उनतीस
बघू शकता हा जो माल याची बीट चालू आहे.
बत्तीस तेहतीस पैंतीस छत्तीस सैंतीस अड़तीस उनचालीस चालीस इकतालीस बयालीस बयालीस चौवालीस पैंतालीस छियालीस सैंतालीस अड़तालीस पचास पचास इक्यावन तिरपन चौपन पचपन छप्पन सत्तावन पैंसठ सत्तावन सत्तावन्न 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 अठ्ठावन्न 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 वनसठ साठ एकसष्ट बासष्ट त्रेसष्ट सत्तासष्ट चौसष्ट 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 पैसष्ट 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 पैसष्ट
बघू शकता माल. पासष्ट से सत्तावन्न चालू आहे. अडतीस गोण्याची बीट आहे.
पैसष्ट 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 बत्तीस अडसष्ट पैसष्ट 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 रतन सेठ पैसष्ट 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 पैसष्ट
पासष्ट से पासष्ट चालू आहे. पासष्टशे पासष्ट झाली आणि शेतकरी बांधवाला फोन लावून विचारून देणं आहे.
हॅलो पैसष्ट ते पैसष्ट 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 जाऊ का? हॅलो हा ते अडतीस पैसष्ट पैसष्ट देऊ घ्या.
बघू शकता पासष्टशे पासष्ट झाली आणि शेतकरी बांधवाच्या म्हणण्यावर दिलेली आहे पासष्टशे पासष्ट.
एकावन्न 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 नऊशे एकावन्न नऊशे एकावन्न
सहा हजार नऊशे एक्कावन्न चालू आहे. बघू शकता माल एकोणसत्तर एक्कावन्न हा जो माल याची बीट चालू आहे.
नऊशे एकावन्न नऊशे एकावन्न नऊशे एकावन्न नऊशे एकावन्न वीस गोणी नऊशे एकावन्न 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 नऊशे एकावन्न नऊशे एकावन्न एकावन्न
वीस गोणे.
शहात्तर चौसष्ट शहात्तर शहात्तर त्र्याहत्तर
हा जो माल आहे सहा हजार नऊशे एक्कावन्न झालेला आहे, दिलेला नाही आणखी अनसोडे. बघू शकता माल.
अठ्ठावीस वन नव्वद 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 सेठ नव्वद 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 एक नव्वद दोन नव्वद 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 सतीश सेठ नव्वद एक्क्याण्णव प्रभुजी एक्क्याण्णव एक्क्याण्णव ब्याण्णव ब्याण्णव हो चौसष्ट ब्याण्णव
तीन बार कर दिया तुम्हारे को.
सदुसष्ट ब्याण्णव आहे.
पूरी ले रही है, सिर्फ दाल का लगाने का है.
पंच्याण्णव शहाण्णव प्रभुजी सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव प्रभुजी त्र्याण्णव अडसष्ट अडसष्ट सौ, अडसष्ट सौ.
अट्ठानवे ओ प्रभुजी.
बघू शकता, सहा हजार आठशे चालू आहे.
एक, दो, तीन, चार, पाँच, छः, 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 प्रभुजी छः, सात, आठ, नऊ, दस, दस, प्रभुजी ग्यारह, बारह, बारह भाऊ, तेरह, चौदह, चौदह भाऊ, चौदह, पंद्रह, सोलह, सत्रह, सत्रह, सचिन सेठ, अठारह, उन्नीस, बीस, इक्कीस, इक्कीस, सचिन सेठ, इक्कीस, बाईस, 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 बाईस.
बघू शकता, हा जो माल याला सहा हजार आठशे तीस बाजार भाव लागला आहे. सहा हजार आठशे तीस, सहा हजार आठशे तीस.
बाजार सेठ के तीन, चार, पाँच, ग्यारह, बारह, पंद्रह, सोलह, सत्रह,
कुठे सेठ? ये इधर बोला क्या दो इधर.
चौसष्टशे सोळा चालू आहे.
अठारह, पच्चीस, छब्बीस, छब्बीस, छब्बीस,
ओ गुड्डू सेठ, इधर बोला क्या दो ये इधर भी अच्छा माल है.
बघू शकता, तेहतीस कट्ट्याची बीट आहे,
छब्बीस, छब्बीस,
आओ पुकार लेना. बोले क्या दो गुड्डू इधर बाद में.
तेहतीस कट्ट्याची बीट आहे.
छब्बीस, हाँ छब्बीस, चौसठ सौ छब्बीस,
मॉइश्चर यात.
छब्बीस, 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 छब्बीस,
बाटली भी ना. को बोले आलो सिर्फ दाल को लगाने को बोले आलो.
छब्बीस, छब्बीस, माप लगाओ.
मिलती बोल के दिया आपको. चलो तू तो गुड्डू सेठ.
चौसठ सौ छब्बीस.
बघू शकता, हा जो माल आहे चौसष्ट सव्वीस झालेला आहे आणि मॉइश्चर होतं, हिरवा दाणा आहे, याच्यात मॉइश्चर जवळ पंचवीस टक्के मॉइश्चर आहे.
वो अलग बोलो तो अलग कर सात.
तीस रुपया, तीस रुपया, सहा हजार पाचशे तीस झाले.
सहा हजार पाचशे तीस चालू आहे.
काय करायचं भास्कर साहेब? तीस रुपया, पैसा तीस नाही झाले, ते भाव झाले. तीस रुपये एक बार, तीस रुपये तीन बार.
बघू शकता माल,
चलो बाप बेटा साहेब.
हा जो माल याला सहा हजार पाचशे तीस बाजार भरला आहे आणि पूर्ण लाईन होती जवळपास. आणि याच्यामध्ये बी ओलावा आहे, हिरवा दाणा आहे. सहा हजार पाचशे तीस.
ए प्रत्येक लावून टाक.
बघू शकता माल सहा हजार पाचशे तीस.
पचास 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 पचास, इक्यावन इक्यावन इक्यावन, ये सोलह छोड़ के इक्यावन इक्यावन, सचिन से इक्यावन इक्यावन, बावन, तिरपन, चौपन, पचपन, छप्पन, सत्तावन, अट्ठावन, उनसठ, साठ, इकसठ, बासठ, तिरसठ, चौसठ, पैंसठ, छियासठ, सत्तर, अडसठ, उनसत्तर, सत्तर, एकाहत्तर, बहात्तर, तिहत्तर, चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, छियाहत्तर, सत्याहत्तर, अठ्याहत्तर, उन्याऐंशी,
सोलह भी छोड़ का.
पांढरी तूर आहे.
एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, तिराऐंशी, चौऱ्याऐंशी, पंच्याऐंशी, छियाऐंशी, सत्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी, ब्याण्णव, नव्वद, एक्क्याण्णव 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 एक्क्याण्णव.
एक्क्याण्णव एक्क्याण्णव एकाहत्तर एक्क्याण्णव
सात हजार एक्क्याण्णव. एकाहत्तर एक्क्याण्णव घ्या.
एक्क्याण्णव.
एकाहत्तर एक्क्याण्णव आहे.
तालुका सेठ ब्याण्णव, रतन सेठ ब्याण्णव.
बघू शकता माल.
हा ब्याण्णव तीन बार.
जो माल याला एकाहत्तर ब्याण्णव बाजार भरला आहे. एकाहत्तर ब्याण्णव बघू शकता माल.